नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, तसेच तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज अशा पवित्र आणि मंगलमय सोहळ्याची कथा श्रवण करणार आहोत. तर या कथेमध्ये तुळशीचा जन्म कधी झाला व तुळशी विवाह श्री विष्णूंसोबत का केला जातो हेही ऐकणार आहोत. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. केल्याबद्दल धन्यवाद. तुलशी विवाह कथा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी हा दिवस तुळशी विवाहाचा म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी तुळशी, पवित्र वनस्पती आणि भगवान विष्णू यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो. ही परंपरा शतकानुशतके चालली आहे. या दिवसापासून हिंदू समाजात विवाहाचे शुभमुहूर्त पुन्हा सुरू होतात. पण हा विवाह का आणि कसा आला यामागे एक अत्यंत पवित्र व भावपूर्ण कथा आहे आणि शंखचूड यांची प्रेम कहाणी आणि भगवान विष्णू करुणा यामागची कथा. शंखचूड व वृंदा यांची कथा. पूर्वी दानवकुळात शंखचूड नावाचा एक अत्यंत पराक्रमी व तेजस्वी राजा होता. तो विष्णू भक्त, धर्मपारायण आणि ब्रह्मचार्यवान होता. त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून एक वर मिळवला. माझ्या शरीरावरील कवच जोवर अखंड आहे तोवर मला कुणीही मारू शकणार नाही. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे शंखचुंडा, तू खरोखर धर्मशील आहेस, परंतु तुला एक अत्यंत पुण्यवान पत्नी लाभेल. तिच्या पतिव्रतेच्या सामर्थ्यामुळे तुला कोणीही हरू शकवणार नाही. वृंदेचा जन्म. त्या काळी एका देवकन्येचा अवतार झाला. वृंदा ती कल्याणी नावाच्या गंधर्व कन्येची कन्या होती. बाल्यापासून वृंदा भगवान विष्णूंची महान भक्त होती. ती रोज प्रभातकाळी विष्णू उठून विष्णूंचे ध्यान करी, तुळशीपत्राने त्यांची पूजा करी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करी. वृंदा अत्यंत सुंदर, निष्ठावान आणि पतिव्रता होती. तिच्या भक्तीमुळे स्वर्गातही तेज पसरले होते. एके दिवशी ब्रह्मदेवाने शंखचूड आणि वृंदा यांचा विवाह ठरवला. दोघांचा विवाह दिव्य विधीने झाला. विवाहानंतर शंखचूड आणि वृंदा यांनी परमभक्ती आणि धर्माने राज्य चालवले. त्यांच्या राज्यात अन्याय नव्हता, प्रजा सुखी होती. शंखचूड रोज विष्णूंची आराधना करी आणि वृंदा त्यांना तुळशीपत्राने पूजा करी. त्यांच्या घरातील प्रत्येक वस्तू भक्तिभावाने ओथंबलेली होती. एकेकाळी देव, दानव आणि देवामध्ये प्रचंड युद्ध झाले. शंखचुंडाने दानवांचे नेतृत्व केले. त्यांचे कवच आणि वृंदेच्या पतिव्रतेचे तेज इतके प्रखर होते की देवांचा पराभव झाला.
देव भीतीने ब्रह्मदेव, शिव आणि विष्णू यांकडे धावले. हे प्रभू, शंखचूड अमर झाला आहे. त्याच्या पतिव्रता पत्नीच्या तेजाने त्याला कोणीही हरू शकत नाही. भगवान विष्णूंची योजना. देवांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी एक युक्ती केली. ते शंखचूडाच्या रूपात वृंदेच्या समोर आले. त्यावेळी शंखचूड रणभूमीवर गेला होता. वृंदा ध्यानमग्न होती आणि तिला वाटलं की तिचा पती तिच्या समोर उभा आहे. ती त्यांना प्रणाम करू लागली, पूजा केली. तेव्हाच तिच्या पतिव्रतेचा संकल्प खंडित झाला. त्या क्षणी शंखचूड रणांगणात ब्रह्मास्त्राने मृत्यू पावला. वृंदेने डोळे उघडले आणि तिला सत्य कळले. समोर शंखचूड नसून भगवान विष्णू स्वतः उभे आहेत. वृंदा रडू लागली, हे विष्णू, तुम्ही मला फसवलं. माझं पतिव्रत्य नष्ट झालं. माझा पती मरण पावला. आता मी जिवंत राहू शकत नाही. विष्णू तिला समजावत म्हणाले, देवेसेवेसाठी हे आवश्यक होतं. तू इतकी पवित्र आहेस की तुझं तेज या भूमीत कधीही नष्ट होणार नाही. वृंदेचा शाप आणि तुळशीचा जन्म. वृंदा संतापली. ती म्हणाली, हे विष्णू, जसे तुम्ही माझे पतिव्रत्य मोडलं तसेच तुम्हालाही पृथ्वीवर मानवी रूप धारण करावं लागेल आणि तुम्हाला पत्नी वियोग भोगावा लागेल. भगवान विष्णूंनी नम्रतेने तो शाप स्वीकारला. हा शाप नंतर श्रीरामावतारात साकार झाला, जेव्हा श्रीरामाला सीतेचा वियोग सहन करावा लागला. वृंदेने त्यानंतर अग्नीत स्वतःचा देह त्याग केला. तिच्या देहातून एक पवित्र वनस्पती उगवली, ती म्हणजे तुळस. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली आणि म्हणाले, ही तुळस सर्व देवप्रिय होईल. विष्णू पूजेत ती नित्य आवश्यक राहील. भगवान विष्णू म्हणाले, या तुळशीचा मी स्वतः पती असेन. कार्तिक महिन्यात तिच्याशी माझा विवाह सोहळा साजरा केला जाईल. तुळशी विवाहाचा आरंभ. त्या दिवसापासून प्रत्येक कार्तिक शुक्ल एकादशीला भगवान विष्णू, शालिग्राम आणि तुळशी वृंदा यांचा विवाह केला जातो. हिंदू स्त्रिया घरातील अंगणात तुळशी वृंदावन सजवतात, रांगोळ्या काढतात, दिवे लावतात, गाणी गातात. तुळशी माता वरण घेऊन या, विष्णुवरांचं नाम गाऊन या. विवाह सोहळा अगदी पारंपरिक पद्धतीने पार पडतो. तुळशीला वधू रूप देतात, तिची साडी, कुंकू, बांगड्या लावतात, शालिग्रामला वर म्हणून सजवतात. मंत्रोच्चार, मंगलाष्टक आणि गोड गाणी यांच्यामध्ये हा दिव्य सोहळा संपन्न होतो. तुळशी विवाहाचा धार्मिक अर्थ.
हा विवाह फक्त एक धार्मिक विधी नाही, तर त्यामागे खोल अर्थ आहे. तुळशी म्हणजे शुद्धता, श्रद्धा आणि भक्ती. विष्णू म्हणजे सत्य, धर्म आणि संरक्षण. दोघांच्या एकत्र येण्याने भक्ती आणि धर्माचं मिलन होतं. तुळशी विवाहानंतरच लग्नाचे मुहूर्त सुरू होतात, म्हणजेच निसर्ग आणि देव यांच्यातील समन्वयाचं प्रतीक. उपसंहार आणि आशीर्वाद. भगवान विष्णू आणि तुळशी देवी यांचा विवाह हा सर्वांना पावित्र्य आणि निष्ठेचा संदेश देतो. या दिवशी जो भक्त श्रद्धेने पूजा करतो त्यांच्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य आणि लक्ष्मीचा वास होतो. तुळशी विवाह करणाऱ्याला सर्व तीर्थस्नान, सर्व यज्ञ आणि सर्व पुण्याचं फळ मिळतं, असे शास्त्र सांगते. शुभेच्छा. या पवित्र दिवशी प्रत्येक भक्ताने तुळशीला नमस्कार प्रार्थना करावी. हे तुळशी माता, आमच्या जीवनात शुद्धता, प्रेम, भक्ती आणि सौहार्द वाढू दे. आमच्या घरात सदैव विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहू. धन्यवाद.